तीस एप्रिल एकोणीसशे साठ संध्याकाळी सहा वाजता त्या सभेमध्ये भाषण करताना यशवंतरावांनी जाहीरपणे असं सांगितलं होतं की पंडितजी, आज आमच्या मनासारख्या मराठी भाषेचं राज्य निर्माण झालेलं आहे, आम्ही आनंदी आहोत, लेकिन अगर देश पर कोई हमला हुआ तो महाराष्ट्र सबसे आगे रहेगा. देशावर आक्रमण झालं तर महाराष्ट्र सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावून जाईल. हे तीस एप्रिल साठचं वाक्य पंडितजींनी दोन वर्ष लक्षात ठेवलं होतं. आणि अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्टला पंडित नेहरूंचा फोन आला यशवंतरावांना. डायरेक्ट फोन केला. त्यावेळी मोबाईल नव्हते असं ते. आणि त्यांनी सांगितलं की मैं जवाहरलाल नेहरू स्पीकिंग. ते यशवंतराव एकदम ते म्हणले, सर, ते म्हणले, listen, you have to come as a defence minister in my cabinet. ते म्हणे, I am very much grateful to you, sir, but I have to discuss with someone. तर पंडितजी म्हणाले, when the Prime Minister is asking you, whom you do want to discuss? तर म्हणला, मिसेस चव्हाण. तर पंडितजी म्हणाले, येस, अग्री अग्री. आणि त्यांना शॉक बसला, कोणालाच बोलले नाही. घरी गेले, वेणूताईंना बोलले की आज पंडितजींचा फोन आला होता आणि संरक्षण मंत्री म्हणून आपल्याला जायचंय, काय करायचं? पत्नीशी चर्चा केली, त्या काही विरोध करणार नव्हत्या, त्यामुळे त्याने बोलवलं तर जाऊया. घराघरात असं प्रत्येकाला वाटलं की माझ्या घरातला माणूस आज संरक्षण मंत्री झाला.